नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील छोट्या मोठ्या काजू व्यवसायामुळे सर्वसामान्य महिला स्वावलंबी बनल्या. त्यामुळं महिला कुठेही कमी नाहीत हे दाखवून दिलंय. चंदगड तालुक्यातील काजू उद्योगधंदा हा पूर्णपणे महिलांच्यावर अवलंबून असल्याचं चित्र दिसतंय. मतदारसंघात महिलांसाठी लहान मोठे उद्योगधंदे उभा करत महिलांना अधिक कार्यक्षम व स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी आमदार शिवाजीराव पाटीलांचा मानस असल्याचं भाजप जिल्हा महिला संयोजक भारती जाधव यांनी सांगितलं. त्या विंझणे येथील विनायक कॅश्यु प्रोसेसिंग इथं दिवाळीनिमित्त चांगली कामगिरी केलेल्या कामगारांना बक्षीस व बोनस वाटप प्रसंगी बोलत होत्या. प्रारंभी विनायक कॅश्यु प्रोसेसिंगचे संचालक वसंतराव निकम यांनी विनायक कॅश्यूच्या स्थापनेपासून आढावा घेत स्थानिक महिलांच्या सहकार्यानं आपण या उद्योगांमध्ये यशस्वी झाल्याचं सांगत लवकर बिद्रेवाडी इथं राजनंदिनी नावाने युनिट दोन सुरू करत असल्याची माहिती प्रास्ताविकामध्ये दिली. गेल्या वर्षभरात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल विभागाप्रमाणे अनुक्रमे तीन महिलांना भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सर्वच कामगारांना बोनस वाटप करण्यात आला. यावेळी संचालक पांडुरंग निकम, विनायक निकम, सौभाग्यवती स्मिता निकम, सौभाग्यवती अलका निकम, विनीता निकम, आनंद शिंदे, दुर्गाप्पा नाईक, अनिल पाटील तसेच विनायक कॅश्यूचे कार्यालयीन कामगार व महिला कामगार उपस्थित होत्या.